हा, सूरजला बी काय अहंकार नाही कशाचा, डीपीला तर नाहीच नाही, अंकिता बी चांगली आहे आणि अजून ती पॅडी दादा पण चांगला आहे.
सगळ्यात हा सूरज सगळ्यात जास्त हे आहे.
म्हणजे बरीच आहे ती चांगली आहे. कोण येईल असं वाटतंय तुला, कोण जिंकल बिग बॉस मध्ये सगळ्या? हां हो इकडे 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 त्याला घे ना असं.
थांब सोम्या.
हां इकडे इकडे ये.
नाही राहू दे, काय होत नाही, काय होत नाही, बरोबर तोंड आहे त्याचं.
हां
आता ही माझा हात.
पाऊस चालू आहे बारीक आणि समोरच्या झाडावर बारीक पक्षी बसले ते चिमणीसारखं, सुगरणी येते मला वाटतं. शेतकरी जरी असला ना तर शेतकऱ्याला त्याच्या शेतामध्ये त्याला लागणारं जेवढं अन्नधान्य आहे ना तेवढं सगळं एकट्या शेतकऱ्याला पिकवायला जमत नसतं. भात कोकणातनच मागवावा लागतो. हा तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
बरोबर.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं रामाच्या पारात. मित्रांनो ही बघा पाऊस लागून राहिलाय नुसता, बारीक पाऊस चालू आहे. सरीवर सरी ती, सरीवर सरी ती. वारं मात्र लय सुटलंय बरं का, वारं लय सुटलंय. लेकरांना शाळेत जायची गडबड आहे इकडं. ए उरकलं का? हा काय झालं रे, काय झालं रात्री, काय झालं रात्री काय झालं?
बरोबर. पाणी आहे की बाटलीची काय गरज आहे? पाणी आहे की काय नाही, बिनकुळे आलती.
हा बिंडकुळी आलती.
हं.
आणि काहीतरी आणलं असेल.
हा कस काय आलती बिंडकुळी?
बघितलं असेल नीट. काय माहिती. त्याने खिडकी त्याला आई सांगितलं बरं का, खिडकी उघडी ठेवतो ती सारखी.
अगं पण बिटकुळ खिडकीत येत असती बाई.
बिंडकुळी खिडकीत नाही येते काय?
अगं खिडकीतनं बिनकोई नाही आली तर दुसरं काहीतरी येईल.
अगं पण बिंडकुळी खिडकीत येत नसते.
बारकं पिल्लू होतं. सकाळी लई मी प्रयत्न केला पण ती काय जाईनाच, ती तिथंच उड्या मारायची टुनुक टुनुक.
हा
बाहेर कसं काढावं त्याला आता बाय म्हणलं, बाहेर गेलं कशाचं तर आत जाऊन बसलं म्हणजे काय करावं, म्हणून बाहेर काढलं नाही मी त्याला. जाईल म्हणून.
ए जावा लवकर पटकन, गाडी आली आहे.
लाईट आली,
हा
तुम्ही पण जावा
लाईट आली.
आली का?
ह्यांच्या बरोबर आणि मोटर चालू करा.
चला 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 मोटर चालू करू. आपण मोटर चालू केली होती पाणी भरायला, आता पाणी भरून झालं, मोटर बंद करू आता, कारण पाणी वाया जात आहे ना. चिखलामध्ये का नाही इकडून तिकडं जायचं म्हणलं की नको वाटतंय बघा, लय जीवावर येत आहे. माळरानाची गोष्ट वेगळी असते. माळरानाला कसं असतं, पायाला चिखल लागत नाही, माती ती चिकट नसते ना. हे त्यात चोपणी रान आहे ते आमची, माती अशी चिकट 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 होते, नको वाटतं चालायला. बिडकं आज लय आरडाओरडा करायला लागले ते, बेडकांचा आवाज येत असेल तुम्हाला.
पावसात भिजून पावसातच आंघोळ झालंय, पावसाच्याच पाण्याने.
हा, हे काय शावर आहे आमचं. हे काय बरं वाटतंय, बरं वाटतंय पावसाच्या पाण्याने आंघोळ करायला. स्वच्छ असतं ना पाणी एकदम.
हा, पाणी स्वच्छ असतं.
हा, आता ही काय करू, एकतर पातेलं तिथं ठेवू, पावसाचं पाणी पकडू, नाहीतर ही पाणी सुद्धा स्वच्छ आहे.
हा, वरच साफ झालंय का सगळं?
हा, सगळं स्वच्छ झालंय. तर ही पाणी सुद्धा घेऊ असं.
प्यायला ना.
एक नंबर आहे पाणी. गावात चिखला पाण्याचं आणायची लय अवघड आहे.
ह्या का इथनं पाणी पडतंय, दिसत नाही ह्याच्यात.
दिसतंय की
तुटी एवढी धार चालू आहे.
पाणी चालू आहे, पाऊस चालू आहे सारखा, पाऊसच उघडा नाही. म्हणलं ह्या पावसाचा काहीतरी फायदा घ्यावा का नाही.
<laughs> पाणी आणायचं आपदा होती, आपलं फिल्टर नीट करायला पाहिजे.
हा ओके, इथं ठेवतो आता हे, आणि याच्यावर एक तर हंडा ठेवतो, नाही तर मग हे पातेलं ठेवतो. ठीक आहे, पाऊस
नाही, पातेलच ठेवा, म्हणजे पाणी वाऱ्याने इकडे इकडे जाते ना ते पातेल्यात.
हा धुवून घेतलं चांगलं.
धुवून घेतलं का पातेलं एकदा? ठेवा मग त्याच्यातच. आणि भिजू नका, दुखणे येईल पावसात. चला, पडतंय आता त्याच्यात.
हा,
हा, बस बस बस. म्हणजे पुन्हा वारं शांत झालं की त्यात पाणी पडायचं नाही. धरा टॉवेल.
आपला सोम्या रिकामाच आहे, तिकडे जातोय आबाच्या कांद्यामध्ये. हे त्यांचा फोन आलता, म्हणलं बरं त्याला बांधून टाकतो. पाऊस सारखा चालूच आहे, बारीक आहे पण ठीक आहे. सोम्या इकडं गायींकडे आहे आपला, असू द्या, त्याला बांधून टाकू आता. सोम्या य रे, य य य, चल. आला वाघ आला सोम्या, त्याला बांधून टाकू. तर आज आहे पोळा, पोळ्याचा सण आहे आज. आणि पोळ्याच्या सणाचं आईने पुरण घातलंय शिजायला. डाळच ना, डाळ शिजायला घातलेले आहे. आणि तात्या वाट बघते ते पुरणपोळ्याचे. तर तात्या तुम्हाला काय वाटते, किती वेळ लागेल पुरणपोळ्या व्हायला आणि किती वाजता तुम्ही जेवणार?
उपास आहे आज.
आज तुमचा
सोमवार धरलाय आज तात्याने शेवटचा.
शेवटचा सोमवार धरलाय, पण पोळ्या कशाला बनवायला लागले काय?
मग काय करायचं? पोळ्या पोळ्या दिवशी पोळ्या नाही मग काय करायचं? बैलाला ही काय चारायचं? गायांना पूजा नाही करायची त्यांची?
करायचं करायचं.
मग बैल आहे की आपल्या दारात एक.
होय, सोम्या आहे की आपला.
मग सोम्याला नाही का पोळी चारायची पूजा करून आपल्या दारात आहे की.
चला मी मोहरक्या बनवतो त्यांना, मोहरक्या बनवायच्या त्या मला.
कर त्यांचं कर आता नीट नीट कर. गाया कुठं बांधल्या ते?
तिकडे खाली बांधलं चरायला,
त्यानंच ओरडते ती सारखं.
त्याला बांधलं ते रिकामं सोडलं की जाते दुसऱ्याच्या धानात, इकडून तिकडं पळतंय उगं, काय करायचं.
नको बाबा काय करायचं, नको सोडू त्याला.
बर, पाऊस काय म्हणतोय दादा? हा,
तिकडं लय.
नांदेडला लय पडलाय पण पाऊस. आपल्या भागात पाऊस का पडा नाही हो चांगला?
ते काय असलं येत आहे आपल्याकडे रिमझिम रिमझिम बारीक नुसता राडा करतय. काय वागा येतंय माणसाला का काय करा येतंय सांग बरं.
बरोबर बरोबर येते.
काहीच करा येत नाही. मोठा पडला म्हणजे बरा.
मग आता तात्यांना काय बनवणार आहे उपवासाला? आता काहीतरी बनवावं लागेल की खाल्ले का?
हा खजूर खाल्ली की आता आम्ही दोघांनी.
आज शेवटचा श्रावण सोमवार आहे.
तात्याने आज भरलाय शेवटचा.
कपडे धुवायला चालू आहे.
केलं का चालू तू?
मग
तू काय माझी काय ठेवणार नाही. हा,
का बरं घरातले कामं केल्यावर राहत नाही असं थोडीच आहे. आ
काय दाखवायचं असतंय? हा,
कमेंट येते तेव्हा आज एक कमेंट तुम्ही वाचा. मला काय इंग्रजी एवढं वाचायला ना.
वाचली मी कमेंट, वाचली मी.
स्वावलंबी बनायला पाहिजे असं तसं.
हा,
स्वावलंबी बनायला पाहिजे असं काहीतरी आहे.
सगळेजण स्वावलंबी असते ती. पण ज्या वेळेस तुम्हाला हे जीवन जगायचं असतं का त्या टायमाला सगळ्याच गोष्टी तुम्हाला जमत नसत्या. त्या शेतकरी जरी असला ना तर शेतकऱ्याला त्याच्या शेतामध्ये त्याला लागणारं जेवढं अन्नधान्य आहे ना तेवढं सगळं एकट्या शेतकऱ्याला पिकवायला जमत नसतं. भात कोकणातनच मागवावा लागतो, हा ज्वारी सोलापूरवरनच मागवावं लागते.
बरोबर आहे. ज्वारी सोल
हा, तुम्हाला सांगतो अजून गहू म्हणजे अशी ठराविक राज्य असते ती तिकडनं मागवावं लागतो. काही ठिकाणी कापूस पिकतो, काही ठिकाणी तेल बिया निघते त्या, काही ठिकाणी काय काय निघतं. सगळं एकटा शेतकरी पिकवू शकत नाही. तसं घरात जरी सगळी जरी राहिली तरी सगळी एकाच माणसाला सगळी कामं जमत नसते.
एकच काम सगळे करू. बरोबर आहे.
ती कामं ज्याची त्याला वाटून दिलेली असते. जसं सुतारांनी सुतार काम करायचं, लव्हारांनी लव्हार काम करायचं, हा शिंप्यानी कपडे शिवायचे.
हम्म.
हे कशासाठी केलेलं आहे? ज्याची त्याला ती सोयीस्कर जावं. एकदा हात बसला तुमचा त्या कामामध्ये की तुम्हाला ते सोयीस्कर जातं. तसं घरात सुद्धा बायांनी असं नाही गडी बी करते ती नाही असं नाही, बायांनी स्वयंपाक का बनवावा काय, एकदा तुम्हाला स्वयंपाक जमायला लागला की तुमचा हात बसलेला असतो, त्यामुळे बायांनी स्वयंपाक बनवायचा असतो.
बरोबर आहे. चालू आहे ते कपडे धुवायला.
तर मंडळी आपण निघालोय आता आपल्या सोम्याकडं. सोम्याची पूजा करायची आपल्याला. हो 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 हो, वार वार लागून देऊ. अर
जाऊ जाऊ दे, जाऊ दे, चला उदबत्ती म्हणूनच लावून आणली.
उदबत्ती लावली का?
हम्म.
बरं असू दे. वार आहे, पाऊस आहे आज. पाऊसच उघडा नाही हो, पाऊसच उघडा नाही. अर सोम्या सोम्या भिवू नको, भिवू नको सोम्या, छत्रीला भेटतोय सोम्या. काय नाही काय नाही सोम्या, थांब.
छत्री बंद बंद करा.
यो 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 आला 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 यो आला.
हे धरा.
पोळी खायची तुला? पोळी थांब जरा, 2च मिनिटं.
बरं राहू दे, थांबा, राहू दे, राहू दे, राहू दे. ताट वरी ठेवते मी. थांब थांब सौम्या.
हा सोम्या थांब, इकडे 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 त्याला घे ना असं. हा इकडे इकडे ये.
नाही राहू दे, काय होत नाही, काय होत नाही, बरोबर तोंड आहे त्याचं.
हा
आता ही माझा हात.
पाय नाही धुवून देणार.
सोम्या त्याला खायला दे काहीतरी आधी.
थांब बाबू, लावून तुझ्या कपाळालाच लावू.
<laughs> लात मारतय ते. सोम्या ये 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 ये.
इकडे बघ, इकडे बघ सोम्या, खाऊ धर.
आज पावसाने पोळ्याचा राडा केला. पाऊस पाऊस पाऊस, सारखा पाऊस चालू आहे. त्याला खायला दे. खातंय का बघू आधी, कारण तरी पोळी कधी खाल्ली नाही ती त्याची पहिली नाही ना, खात नाही ते अजून.
नाही ती खाणार नाही अजून, खात नाही ना. केली त्याला पोळी केली त्याला, पण ती खाणार नाही.
हा नाही खाणार ना आपण गायना तरी चारू की. काय आज लय पावसाने राडा केला हो. पाऊस सारखा रोजच, म्हणजे रोजच म्हणतोय, आज दिवसभर पाऊस आहे.
थांब, पोळी असती ती काही खाणार नाही. छोटी पोळी केली ह्याला आणि आपण नैवेद्य भरतो तसं सगळं टाकलंय याच्यात.
खाईल खाईल खाईल, त्याला एवढी नको एकदम देऊ ते, थोडी थोडं तुकडा चार झाला.
बर हा, नाही खाणार हो ते अजून, एवढं खात नाही,
खातंय खातंय खातंय, त्याला वास येतोय ना. हा बारीक आहे अजून.
नाही खाणार. हम्म.
सोम्या
गाई गाई आल्यावर करायची गाईंची पूजा.
गायींची करू, ह्याची तर झाले.
गाई आल्या गाईंसाठी पण पोळ्या.
मेन आपला ही आहे सोम्या, महादेवाचा सोम्या.
हा,
आज मधमाशांना मी पाक ठेवलाय, कारण की पावसामुळे त्यांना कुठं जाता येत नाही ना. तर बघा इथं पाक, त्या भांड्यामध्ये पाक ठेवलाय आणि वरनं नारळाच्या पानाचं तुकडं तुकडं टाकले मी, कारण की ते खाली बुडून त्रास होऊ नये त्यांना म्हणून. त्यांनी जवळजवळ पाक पिऊन टाकला जवळजवळ सगळा. पावसात त्यांना कुठं जाता येत नाही ना, ह्यांची अशी काळजी बी घ्यावी लागते. पाऊस चालू आहे बारीक, आणि समोरच्या झाडावर बारीक एक पक्षी बसले ते चिमणीसारखं, सुगरणी येते मला वाटतं. या पावसात कुठं जाणार आहे? गायींना न्यायचे आपल्याला, त्याच्या आधी वैरण पण काढायची आपल्याला. इथल्या 2-3 पेंड्या काढून नेल्या की गायींचं भागतंय. सोम्या काय आईला पितंय त्याच्या, वैरण काढून घेऊ. गायींना बांधलं आतमध्ये, सोम्याला प्यायला सोडलं. सोम्या प्यायला लागला. सोम्या, अय सोम्या, पी पी, शांतपणे पी बाबा. गायीनं वैरण बी टाकली आता. उद्या 3 सप्टेंबर, म्हणजे कदाचित तुम्हाला आज 3 सप्टेंबर म्हणजे आजच असेल तुमच्यासाठी. उद्या आमच्या सुचिताचा वाढदिवस आहे आणि तिला आज कुरवाडीला न्यायचं होतं, पण पाऊसच इतका चालू आहे की पावसात गाडी जात नाही, काय नाही.
गाडी जात नाही गाडी.
तर आमच्या सुचिताला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
आणि चालली उद्याची तयारी, कोणता ड्रेस घालू, कोणता घालू, मला नवीन आणला नाही, काय करायचं.
तिला आज आणायचा होता का नवीन, पण नवीन आहेत तिला ड्रेस, त्यातलाच एक घाला तो.
हा
आता हे घालणार आहे मी.
हा.
उद्या घालणार आहे असं म्हणते. कसा दिसतोय सांगा.
हा? चांगला आहे की ड्रेस चांगला आहे.
कसा दिसतोय?
आणि आई माझा ह्या ड्रेसवर वेणीवर फोटो काढते.
<laughs> मग उलट लय चांगलं दिसतंय ते.
वेणी किती छान दिसते हो.
लय छान दिसते. दोन दोन वेण्या ही म्हणजे एकदम चांगलं दिसतंय.
आता सोड, तुला जी स्टाईल करायची कर, सोड आता केस.
राहू दे की, चांगलं दिसतंय.
नाही, तिला तसा पण बघायचंय फोटो काढून.
बरं, तुझ्या मनाने.
बघ.
ती चालू आहे तयारी उद्याची.
काय विणीवर जाऊ काय माझा उद्या?
माग एक पोनी.
<laughs>
पोनी पोनी.
हा, पोनी.
जुट्टा घाल एक माग.
चांद सुगंधा येईल, रात उसासा देईल, सारी धरती तुझी रुजव्याची माती तू. खुळा आभाळ ढगाळ त्याला रूढीचा इटाळ, माझ्या लाख सजना ही काकणांची तोड माळ तू. खुळ काळीज हे माझ तुला दिलं मी आंदन, तुझ्या पायाव माखीन माझ्या जन्माच गोंदन. घे जेवण घे. जीव दंगला गुंगला रंगला सा वीर. ए आहे, कुठे गेली का तू? जेवायचं म्हणली, चला की जेवायला.
नाही जेवायचं.
नाही जेवायचं का बरं?
सोडलं सोडलं.
काय म्हणली?
नको मला.
का ग नको?
हा.
अगं चल की. झोपली आहे आमची.
तिने केव्हा खाऊन सारं खाल्ल्या.
पोळ्या खाल्ल्या ना? 3 वेळा का 4 वेळा?
पोळ्या होय. काय बाबा,
हा.
उपास आहे की.
उपास आहे की रे.
आज जेवण केलंच नाही का मग?
दुपारी नाही बाई जेवली.
बर बर बर, चला रे, घ्या खाऊन घ्या. मी तर जेवण केलंय, मला तर नको आता. आज पोळ्याचा स्वयंपाक होता, पोळ्या खाल्ल्या.
पोळ्याचा स्वयंपाक असला की नुसता भात पाहिजे असतो घराघराला आमच्या.
हा, पोळ्या नको कोणाला खायला, माझ्या सहित कुणाला आवडत नाही ते.
मला तर आज सकाळी सकाळी आईने चपात्या केल्या पोरांनी, मला वाटलं बरं झालं सगळ्यांनाच केलं तर, कारण डाळ काल आणली नव्हती, आज आता डाळ घेऊन आल्या. म्हणलं अरे अरे अरे, ही बेत फसतोय म्हणलं आज.
त्याला नाही जेवायचं बापूला.
ती नको म्हणते, मग जेवलोय.
का रे?
दे ना मग भात.
अरे कुठं आवाज येतोय? कुठं आहे आतमध्ये? कुठे गेलाय?
तिकडे जाय की
तू नाही काय जेवलं दादा, जेव.
मी नाही, मला भूक नाही आता. किती वेळा जेवते? पोळ्या एकदाच खात असतो मी बस.
बघ. एक पोळी खाल्ली नाही बघायला गेलं. आणि म्हणतो पोळ्या मी एकदाच खातो.
नाही नाही, पोळ्या जास्त नाही चालत मला.
आवडतच नाही मला तर.
नाही नाही, पोळ्या चांगल्या असते त्या, पण मला नको आहे त्या.
मला आवडत नाही हो.
संपला आता.
बिग बॉसमध्ये आज अंकिताला बाहेर काढलं होतं. कालच ना? काल काढलं होतं ना?
हम्म.
हां, पण अंकिता परत माघारी आली ते मला तर भारी वाटलं बरं का.
गेम होता ते त्यांचा.
गेम होता काय? बर.
ह्या आठवड्यात वोटिंगच नव्हतं ना.
हां, कोण येईल असं वाटतंय तुला? कोण जिंकल बिग बॉसमध्ये सगळ्यात शेवट?
तसं काय सांगता येत नाही हो. हे वोटिंगवर तर हायच आहे, पण ते त्यांच्या आतमधल्या ह्यांच्यावर सुद्धा आहे. ते नॉमिनेट मध्ये कुणाला काढत राहतात त्याच्यावर अवलंबून आहे.
त्याच्यावर बी आहे, पण तरी सुद्धा सगळ्यात जास्त मतं तर सूरजला जायते आतापर्यंत.
हम्म.
जेवढी युट्यूबर आहे ती तेवढी सगळी चांगली गेम खेळते ती आतापर्यंत. सगळी जेवढी जेवढी युट्यूबर आहे ते सगळी चांगली खेळते ती गेम.
हम्म.
आणि जी बाकी फिल्मी स्टार आहे ती ती लय जरा थोडं <laughs> धिंगाणा घालते ते.
धिंगाणा घालतात. आपल्या भाषेत धिंगाणा.
हां, तर मला तर वाटतंय बाबा, मला तर वाटतंय बरं का, काय मला तर वाटतंय की एकतर DP, Ankita, Suraj ह्या दोघा तिघांमध्ये कोणीतरी बसल असं मला वाटतंय बरं का.
काय माहिती आता. गेम पण खेळता आला पाहिजे.
म्हणजे चांगला परफॉर्मन्स आहे त्यांचा, मस्त म्हणजे करते ते.
कुणाला नाव वगैरे ठेवत नाही.
नाही मी हां ते नाव तर ठेवतच नाही ते ग, कारण की ती नाही ती ठेवत, म्हणजे ते अहंकार शून्य माणसं आहे ती दोघं तिघं बी.
हम्म.
हा, सूरजला बी काय अहंकार नाही कशाचा, डीपीला तर नाहीच नाही, अंकिता बी चांगली आहे आणि अजून ती पॅडी दादा पण चांगला आहे.
सगळ्यात हा सूरज सगळ्यात जास्त हे आहे.
म्हणजे बरीच आहे ती चांगली. आता काय होतंय नेमकं काय ती समजायला मार्ग नाही, तर आपण बघत राहू काय होतंय ते.